बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कोल्हापूर उत्तरच्या सर्व जनतेचं प्रथम मी मनापासून आभार मानतो की आमचं ठरलंय की आता वाक्य पुसलं गेलेलं आहे, कोल्हापूरचा विकास लोकांना पाहिजेल आहे आणि त्यामुळं आदरणीय राजेश क्षीरसागर साहेबांना चांगल्या मतानं कोल्हापूरच्या जनतेनं निवडून दिलंय. येणाऱ्या पाच वर्षामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं कोल्हापूरचा विकास करायला आम्ही कुठेही कमी पडणार नाही. त्याचबरोबर बंटी पाटील दहशतमुक्त कोल्हापूर जिल्हा झाला आणि अखंड महाराष्ट्र काँग्रेस मुक्त झाला. भारतीय जनता पार्टीचा मी प्रमुख म्हणून काम केलंय. भारतीय जनता पार्टी शिव शिवसेना ही समविचारी आहे. मी जर काँग्रेसमध्ये गेला असतो तर हा आरोप खरा होता, पण ज्यावेळी भारतीय जनता पार्टीला तिकीट मिळालं नाही त्यावेळी शिवसेनेला तिकीट मिळालं, ते आमच्या महायुतीमध्ये आहेत, त्यामुळे मला कुठं जायचा काही संबंध राहिला नाही. पण बेछूट आरोप करून खोटं करा खोटंच आरोप करायचं हे बंटी पाटीलचं काम आहे. पण येणाऱ्या भविष्य काळामध्ये कोल्हापूरच्या लोकांना आता विकास पाहिजे आहे. या अखंड कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बघितलं, दहाच्या दहा सीट त्यांच्या पाडलेल्या आहेत आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या लोकांना आता विकास पाहिजे. महाराष्ट्रामध्ये आपण अखंड बघितलं, त्यांची सत्ता येणार म्हणून त्यांनी काल विमानं ठेवलेली, मुंबईला जाऊन मिटिंग घेतल्या, पण ते आता विमानं पण गायब झाली, इनोवात बसण्याएवढी पण माणसं आता त्यांच्याकडे शिल्लक राहिलेली नाही. त्यामुळं हे सगळं झूट आहे, खोटं आहे. लाडक्या बहिणींचं मी खरोखर स्वागत करतो, त्याचबरोबर लाडक्या भावांचं पण स्वागत करतो, शेतकऱ्यांचं स्वागत करतो, रिक्षावाल्यापासून मर्सिडीजवाल्यांच्या पर्यंत उद्योगपतींनी पण सगळ्या लोकांनी हे महायुतीला मतदान केलेलं आहे. आणि महायुतीची सत्ता केंद्रामध्ये जी आहे आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांची, तीच राज्यामध्ये पाहिजे आणि राज्यामधली जिल्ह्यात पाहिजे, हे आता लोकांना पण समजलेलं आहे.